हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत डोसा बनवणार आहोत, मुलांसाठी डोसा पॅकेट बनवणार आहोत, त्याचबरोबर या डोशांसोबत खाण्यासाठी मजेदार अशी चटणी बनवणार आहोत. पावसाळ्यात काय होतं, बऱ्याच वेळा इडली किंवा डोशाचं जे बॅटर असतं ते व्यवस्थित फर्मेंट होत नाही, त्यामुळे आपले इडली किंवा डोसा हे व्यवस्थित होत नाहीत. इडली किंवा डोशाचं हे बॅटर आहे ते व्यवस्थित फर्मेंट होण्यासाठी काय करावं हे या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि अजून तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला डोसा बनवण्यासाठी डाळ तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. एकाच वाटीचं प्रमाण आपण घेणार आहोत. एक वाटी गोटा उडीद डाळ आपण इथे घेतले आणि त्याच वाटीने 3 वाट्या साधे तांदूळ आपण घेतलेत. शक्यतो जुने तांदूळ वापरायचे किंवा ज्या तांदळाचा भात चिकट होत नाही असे तांदूळ वापरायचे. त्यानंतर तीच वाटी एक गच्च भरून आपण उकडा तांदूळ यामध्ये घेतलेला आहे. त्यानंतर एक मोठा चमचा मेथीदाणे घ्यायचे आहेत आणि ज्यामध्ये आपण उडीद डाळ किंवा गोटा उडीद टाकलेले आहेत त्यामध्ये टाकायचं आहे. तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि उडीद डाळ मात्र आपल्याला एकदाच धुवून घ्यायची आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पीठ छान फर्मेंट व्हावं यासाठी आपण कोमटपेक्षा थोडंसं जास्त गरम पाणी आपल्याला हे तांदूळ आणि डाळ भिजण्यासाठी वापरायचं आहे. 7 ते 8 तासासाठी हे आपण भिजण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. 7 ते 8 तास झाल्यानंतर आपले डाळ आणि तांदूळ छान भिजले गेलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये हे वाटून घ्यायचं आहे. वाटलेलं बॅटर काढण्यासाठी मी एक मोठा टोप घेतलेला आहे. शक्यतो आपल्याला स्टीलचा किंवा मग जर सिरॅमिकचा मोठा बाउल वगैरे असेल तर तो घ्यायचा आहे. ॲल्युमिनियमचे जी भांडे असतात त्यामध्ये शक्यतो हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आधी डाळ वाटून घेणार आहोत आणि डाळ छान वाटून झाल्यानंतरच आपल्याला तांदूळ वाटायचे आहे. तिथे पाहू शकता तुम्ही डाळ ही आपण एकदम छान अशी वाटून घेतलेली आहे. इथे आपल्याला डाळ आणि तांदूळ वाटण्यासाठी जे डाळीतलं पाणी होतं ते वापरायचं आहे. यामुळे फर्मेंटेशन अगदी छान होतं, त्यामुळे डाळीचं पाणी आहे ते फेकून न देता हे वाटण्यासाठी ते पाणी आपल्याला वापरायचं आहे. पूर्ण डाळ वाटून झाल्यानंतरच आपल्याला तांदूळ एकदम बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. डाळ तांदूळ छान वाटून झाल्यानंतर याला मी छान मिक्स केलेला आहे. त्यानंतर स्वच्छ हात करून आपल्याला हे बॅटर असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे हाताची मूठ उघडून आपल्याला या बॅटरमध्ये असं गोल गोल फिरवायचं आहे. म्हणजे हाताच्या उष्णतेने हे पीठ छान असं फर्मेंट होतं. अगदी 5 ते 10 मिनटं आपल्याला याला एकाच डायरेक्शनमध्ये छान असं फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याची जी साईडला जे लागलं होतं ते आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे. आता पावसाळ्यामध्ये पीठ फर्मेंट लवकर व्हावं किंवा छान फर्मेंट व्हावं यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एखादं उबदार ब्लँकेट घ्यायचं आहे आणि हा जो टोप होता तो आपल्याला त्यामध्ये ठेवायचा आणि ब्लँकेटनी पूर्ण कव्हर करून घ्यायचा आहे. अशा वेळी मात्र आपल्याला खूप जास्त मोठं भांडं वापरायचं आहे, जेणेकरून जर फर्मेंट होऊन पीठ बाहेर आलं तर ते या ब्लँकेटवरती लागणार नाही. किंवा मग काय करायचं की एखाद्या टोपामध्ये गरम पाणी करायचं आणि ते या बॅटरच्या टोपावरती ठेवून द्यायचं आणि नंतर वरून झाकलं तरीसुद्धा चालेल. अशामुळे आपलं बॅटर हे अगदी छान असं फर्मेंट व्हायला मदत होते. तर इथे पाहू शकता तुम्ही की मी 7 ते 8 तास हे फर्मेंट होण्यासाठी ठेवलं होतं आणि एवढी थंडी किंवा एवढा पाऊस असूनसुद्धा आपलं पीठ हे अगदी छान असं फर्मेंट झालेलं आहे. छान अशी याला जाळीसुद्धा सुटलेली आहे. जर अशी जाळी आपल्या पिठाला सुटली तरच आपले डोसे किंवा इडल्या किंवा यापासून आपण जोही पदार्थ बनवणार असू तो अगदी छान असा बनून तयार होतो. तर इथे या पद्धतीने तुम्ही सुद्धा इडली किंवा डोस्याचं जे बॅटर बनवणार ते अगदी असं छान बनवू शकता. शिवाय यामध्ये आपण मेथीदाणे सुद्धा टाकले होते आणि मेथीदाण्यामुळे सुद्धा आपलं पीठ हे लवकर फर्मेंट व्हायला मदत होते. त्यानंतर आपल्याला इथे डोसे बनवायचे आहे, त्यामुळे मी यातील थोडंसं पीठ एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. एकदम सर्व पीठ हलवण्यापेक्षा आपल्याला जेवढं वापरायचं आहे तेवढंच पीठ एखाद्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण या डोशांसोबत खाण्यासाठी चटणी बनवणार आहोत. यासाठी इथे मी हिरव्या मिरच्या, ओलं खोबरं, डाळवं घेतलेलं आहे, त्याचबरोबर लसूण पाकळ्या, कढीपत्ता आणि कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. या पद्धतीची आपण खोबऱ्याची चटणी जेव्हा बनवतो तेव्हा त्यामध्ये हे डाळवं नक्की वापरावं, यामुळे आपली चटणी ही घट्टसर अशी बनून तयार होते. जर आपल्याकडे असं डाळवं नसेल तर आपण भाजलेल्या शेंगदाण्याच्या डाळी करून सुद्धा त्यासुद्धा वापरू शकतो. त्याने सुद्धा चटणी अगदी घट्ट व्हायला मदत होते आणि त्याने चवसुद्धा अगदी छान लागते. त्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये मी टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे. मिक्सरमध्ये हे आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही आपली ही चटणी वाटून झालेली आहे आणि यामध्ये आपण कोथिंबीर थोडी जास्तच प्रमाणात वापरली होती, त्यामुळे अगदी हिरवा कलर याला आलेला आहे. शिवाय ही चटणी बनवताना यामध्ये आपण कढीपत्तासुद्धा नक्की वापरावा, यामुळे सुद्धा चटणी आपली अगदी चवीला छान लागते. त्यानंतर या चटणीला आपण फोडणी देणार आहोत. गॅसवरती मी फोडणी पात्र गरम करत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा एवढं तूप टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी कोकोनट ऑइल टाकणार आहे, जे एडेबल कोकोनट ऑइल असतं म्हणजे जे खाण्यासाठी असतं ते मी यामध्ये टाकणार आहे. ते सुद्धा अगदी 1 ते 1.5 चमचा एवढं टाकलेलं आहे. इडली किंवा डोसा बनवताना जे खोबऱ्याचं खाण्याचं तेल असतं ते वापरावं, त्यामुळे आपल्या पदार्थाची चव खूप छान लागते. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये मी जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकला, थोडंसं हिंग टाकलेलं आहे आणि आपली चुरचुरीत अशी फोडणी तयार झालेली आहे. वाटलेल्या चटणीवरती आपल्याला ही फोडणी ओतून घ्यायची आहे आणि आपली मस्त अशी चटणी बनून तयार झालेली आहे. त्यानंतर आता आपण डोसे घालायला घेतोय. यासाठी गॅसवरती मी तवा गरम करत ठेवलेला आहे आणि त्यावरती अगदी 1 ते 2 थेंब एवढं तूप टाकलेलं आहे. त्यानंतर यावरती आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि एखाद्या टिश्यू पेपरने किंवा कपड्याने हे आपल्याला पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जेवढ्या आकाराचा डोसा बनवायचा आहे तेवढं पीठ या पळीमध्ये घ्यायचं आणि मध्ये बॅटर ओतून असं गोल गोल फिरवत जायचं, म्हणजे छान जाळीदार असा डोसा आपला बनून तयार होतो. तर इथे मी पहिला जो डोसा बनवते तो अगदी छोटा म्हणजे मीडियम आकाराचा बनवलेला आहे, त्यामुळे मी एवढं बॅटर यामध्ये टाकलेलं आहे. डोसा छान स्प्रेड केल्यानंतर आपल्याला तवा हा असा गोल गोल फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे हा डोसा सर्व बाजूनी अगदी छान असा शेकला जाईल. तर इथे पाहू शकता तुम्ही या डोस्याला वरूनच अगदी ब्राऊन कलर आलेला आहे, तेव्हा ओळखायचं की डोसा आपला अगदी छान असा भाजला गेलेला आहे. उलथण्याने आपल्याला याच्या कडा अशा सोडवून घ्यायच्या आहेत आणि इथे पाहू शकता तुम्ही छान क्रिस्पी असा डोसा आपला बनून तयार झालेला आहे. याला मी असं गोल फोल्ड करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी बाहेर भेटतो त्या पद्धतीचा डोसा आपला बनून तयार झालेला आहे. तर इथे मी तुम्हाला दुसरा डोसा पण बनवून दाखवणार आहे. दुसऱ्या वेळी आपल्याला तेल तूप टाकण्याची काही गरज नाही. गरम तव्यावरतीच थोडंसं पाणी आपल्याला शिंपडायचं आहे, म्हणजे तव्याचं टेम्परेचर हे नॉर्मल होतं. त्यानंतर आपल्याला पळीनी बॅटर यामध्ये टाकायचं आहे आणि असं गोल गोल फिरवत जायचं आहे या पद्धतीने. बॅटर तव्यावरती घालताना आपल्याला गॅसची फ्लेम ही एकदम स्लो करून ठेवायची आहे, नाहीतर आपण जेव्हा पळी फिरवणार त्यासोबत यातील पीठसुद्धा लागून वरती येऊ शकतं. त्यामुळे गॅस स्लो ठेवायचा आहे आणि तेव्हाच आपल्याला तव्यावरती बॅटर घालायचं आहे. आणि इथे मगाशी दाखवल्याप्रमाणे बॅटर घातल्यानंतर वरून थोडंसं तूप सोडायचं आणि त्यानंतर तवा गोल गोल फिरवून घ्यायचा आहे आणि वरून जेव्हा कलर चेंज होईल तेव्हा आपल्याला या डोस्याला असं गोल आकार करून घ्यायचा आहे. गोलाकार किंवा मग तुम्हाला आवडेल तसं करून घ्यायचं आहे. तर इथे या पद्धतीने मी डोसे बनवून घेतलेले आहेत आणि यानंतर मुलांसाठी पॉकेट डोसा कसा बनवायचा हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. मगाशी दाखवल्याप्रमाणे तव्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि कपड्याने किंवा टिश्यू पेपरनी पुसून घ्यायचं. त्यानंतर डोशाचं बॅटर हे तव्याच्या मधोमध टाकून पळीने असं गोल गोल फिरवत आपल्याला जेवढ्या आकाराचा डोसा बनवून घ्यायचा आहे तेवढा डोसा बनवून घ्यायचा. बऱ्याच वेळा काय होतं, मुलांना नेहमीप्रमाणे आपण डोसा, भाजी आणि चटणी खायला देतो, पण प्रत्येक वेळी या पद्धतीचं खाऊन त्यांना कंटाळा आलेला असतो आणि त्यांच्यासाठी जर काही वेगळं बनवलं किंवा दिसायला जरी ते काही वेगळं दिसलं तर मुलं अगदी आवडीने खातात. तर त्यामुळे मुलांसाठी आपण इथे पॉकेट डोसा बनवणार आहोत. मगाशी दाखवल्याप्रमाणेच या डोशाचा कलर चेंज झालेला आहे आणि त्यानंतरच आपल्याला या डोशासोबत खाण्यासाठी आपण जी बटाट्याची भाजी आधीच बनवून घेतली होती किंवा याला तुम्ही मसालासुद्धा म्हणू शकता, तर तो या डोशाच्या मधोमध ठेवायचा आहे. आपल्याला जेवढ्या प्रमाणात कमी जास्त हवा आहे तेवढा ठेवून घ्यायचा आहे आणि याला असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि चारी बाजूंनी असा पॉकेटसारखा म्हणजे चौकोनी आकार देत या कडा यामध्ये आपल्याला अशा ठेवून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने सर्व बाजूंनी जर आपण या कडा आतमध्ये केल्या तर अगदी चौकोनी आकार याचा येतो, म्हणजे अगदी पॉकेटसारखा आकार याला येऊन जातो. उलथण्याने जर आपल्याला जमत नसेल तर हातानेच आपल्याला हे असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला जर चीज हवं असेल तर तुम्ही चीजसुद्धा टाकू शकता. मी इथे अगदी नॉर्मल साधा डोसा बनवलेला आहे, म्हणजे साधा पॉकेट डोसा बनवलेला आहे.
तर आधीच आपण हा शेकून घेतला होता, त्यामुळे तयार झाल्यानंतर हा आपण याच प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, दिसायलाही थोडंसं वेगळं दिसत आहे. आणि यानंतर मी तुम्हाला हे कट करून सुद्धा दाखवणार आहे. मुलांना काय होतं की हाताने भाजी लावून खाण्यापेक्षा असं जर काही वेगळं बनवून दिलं तर त्यांना ते बघायला सुद्धा अगदी छान वाटतं आणि खायला सुद्धा छान वाटतं. तर इथे हा जो डोसा आहे तो मी मध्ये असा कट करून घेणार आहे. या पद्धतीने असं बनवून मुलांना जर तुम्ही टिफिनला जरी दिलं तरी ते सुद्धा अगदी आवडीने खातात. तर इथे पाहू शकता तुम्ही, याला मी असं कट करून घेतलेलं आहे आणि दिसायला ते अगदी छान दिसत आहे. शिवाय हे खाताना मुलांचे हातसुद्धा भरत नाहीत, त्यामुळे हे त्यांना अगदीच आवडतं. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने क्रिस्पी डोसे, पॉकेट डोसा नक्की ट्राय करा. शिवाय या पद्धतीने इडली डोशाचं बॅटर आहे ते सुद्धा नक्की ट्राय करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.